उजनी धरणातून पाण्याचे आवर्तन सुरू करून पळशी ते शेळवे दरम्यानचे बंधारे भरून द्यावेत, आमदार शहाजीबापू पाटील. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उजनी धरण क्षेत्रात मागील आठवड्याभरापासून जोरदार पाऊस पडत आहे. या पावसामुळे उजनीत पंच्याऐंशी टक्के पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. त्यामुळे उजनी धरणाच्या मुख्य कालवा, उजवा आणि डावा कालवा यामधून शेतीसाठी पाण्याचे आवर्तन सुरू करून सांगोला विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील पळशी ते शेळवे दरम्यानचे बंधारे, साठवण तलाव भरून ठेवण्याची मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान असलेल्या उजनी धरणात सह्याद्री घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यात पडणाऱ्या जोरदार पावसामुळे पाणीसाठा झपाट्याने भरत आहे. धरण आता शंभर टक्के पाणीसाठ्याच्या दिशेने वाटचाल करू लागले आहे. येत्या दोन दिवसात धरण शंभर टक्के भरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशा परिस्थितीत जिल्ह्यातील काही भागामध्ये पावसाने दांडी मारल्याने खरीप हंगामातील पिके पाण्याच्या प्रदेशात आहेत. तसेच अनेक गावांमधील पाणीपुरवठ्याच्या योजना बंद पडल्या आहेत. त्यामुळे उजनी धरणाच्या मुख्य कालवा, उजवा आणि डावा कालवा यामधून शेतीसाठी पाण्याचे आवर्तन सुरू करून बंधारे, साठवण तलाव भरून देण्याची मागणी शिवसेनेचे आमदार शहाजी पाटील यांनी केली आहे. उजनी धरणाच्या उजव्या कालव्यातून पाणी सोडून सांगोला विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील पळशी, सुपली, उपरी, भडीशेगाव, वाडेकुरोली, शेळवे, केसकरवाडी बंधारे भरून द्यावे. तसेच अनेक गावांमधील पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करण्यासाठी तलाव, साठवण तलाव भरून देण्याची मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली आहे. उजनी धरण उजवा कालवा लाभक्षेत्रातील गाव तळी, साठवण तलाव, बंधारे या पाण्याने भरून द्यावेत. भूगर्भातील पाणी वाढले तर त्याचा फायदा जनावरांसह नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी होणार आहे, असे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले. लाभक्षेत्रातील कोल्हापूर पद्धतीच्या बहुतांशी बंधाऱ्यांनी तळ गाठला आहे. त्यामुळे सध्या जरी पाणी पातळी बऱ्यापैकी असली तरी काही दिवसातच पाणी पातळी खालावून पाणी टंचाई जाणवणार जाणवणार आहे. त्यामुळे उजनी धरण उजवा कालवा लाभक्षेत्रातील बंधाऱ्यात पाणी सोडून ते भरल्यास पाणी टंचाई जा जाणवणार नाही व शेतीचा प्रश्नही सुट सुटेल. नदीकाठावरील बागायती पट्टाही पाण्याअभावी होरपळत असून पाण्याअभावी ऊस पिकाचेही क्षेत्र मोठ्या प्रमाणात घटले. पाण्याअभावी उभी पिके जळून गेल्याने शेतकरी अडचणीत आले आहेत. त्यामुळे पुढील काही दिवसात पाणी टंचाईची झळ बसण्याअगोदरच उजनी धरणाच्या मुख्य कालवा, उजवा आणि डावा कालवा यामधून शेतीसाठी पाण्याचे आवर्तन सोडून बंधारे, साठवण तलाव पूर्ण क्षमतेने भरून द्यावेत, अशी मागणी आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली आहे.